मुसळधार पावसामुळे सडिये शिवोलीमधील पूरसदृश परिस्थिती कायम असून प्रशासनाच्या वतीनं अद्याप कोणतीही मदत पोहोचली नसल्याची खंत स्थानिकांनी व्यक्त केली या परिसरातील नाल्यांची साफसफाई केली नसल्यानं समस्या उद्भवल्याचं इथल्या स्थानिकांनी सांगितलं

चालूय बई इडली तुमचं अशी आहे तुम्ही काय टीव्हीला हां हां नाव सांगू तुमचे पाऊस इतलो पडला कारण तुमच्या घरानु उद्धव गेला गरम सगळे सराउंडिंग भल्ला किने सांगसतो किने त्रास जाता तुमकं उत्काच शक बाहेर भी सरपक जायना

आडुन, ख्रे -ख्रे -ख्रे आडुन आ, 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 ते चले माझे काल बॉम्बे गेला ते नाकडेकडे आडुन ढोलते बॉम्बे गेला कामांग लागो ओ घराण पण असतोज हा एकटत असत तुम्ही एकटत असत म्हणजे ते असले आता काल आ, लाते, लाते। आ, ते कामाच्या साठी ते एक कॉल लैला ते गेला ते सामान भरून तुमका गेला ते आणि कोण कोण शहरत ऐसैले तेने थोडे आढळलेय हमको अच्छा किती दिवसाले उजवा कशादा हे आता झाले सात करकिट मैरन बोललाय

येईल कोण मेव बघ पंच सर तुका करें। तुका करें। तुका करें। तुका पंच हांगा पंच ते येता ते सक भर घेऊन गेला तो कतरे ते पर सांगताले फॅसिलिटी जसा ते कोण किने सांगला तुमक सुटाव त्यांच्याने पण हो कसे सुटाव काय ना सांगताव पंचायतीन वाचन तो सांग म्हणताल पंचायतीन वाचन सांग उदक भरला म्हणून उदक भरता ते जाणान ते जाणान ते कोण कोण ही खोळी 자, 이렇게 하다니. 뭐, 이렇게 하다니. 자, 이렇게 하다니. 자, 이렇게 이렇게 하다니. 이렇게 다니 자, 이렇게 다니 자, 이렇게 하다

पावसांनी आम्हाला हे त्रास कंटिन्यू कंटिन्यू हे कर हा नको कोण कसे करता हा नको ते शेतातले करू हिच्याकडे खाल्ला ते सगळे शिरकोन उरता हा किती घरां एक आणि दोन जाता एवरी इयर मेन रिझन हे उदक उदक म्हणजे सगळं शेतातले उदक आणि वाव हा पण तो त्याच्या पहिली इतकं असं ख ओके okay. बँड बर आणि आता तो पुरावला हो पुरावला हो पुरावला हो सो आता नको त्याचा काही गिरे उपाय एव्हरी इयर येत राहा एव्हरी इयर एव्हरी इयर स... बाबडी प्रॉब्लेम हे आता की कपडे वयर काढून बाहेर आधी म्हणजे वाट आणि तुमकां खंयची येऊपाक ना ना इत वाट इत वाट हा मदी किती वाड हा मदी अरे वाव हा मरे ते ओके तो आता सगळं पुरावलो आहा डिसल्टिंग जायना किंवा खंयच्या फाटीं केल्लो तें दिपा आमचे हय तेणें केल्लो तुमचे सरपंच हय तेणें केल्लो ना न्हू तेणें केल्लें पूण तो कितें वयलें उदक ते लेवल जालें किदें सगळें पोतून वयलें गोवोरमेंट ऑटोलिटी येल्ली रे पळोवपाक बी ना ना कळ्ळें एवरी इयर कोण येता तुमकां पळोवपाक ना ना ओनू कोण येयल्या म्हणून ते दिपा येयल्ले तेणी क्लीन केले क्लीन केलो क्लीन केल्लें पण तितून जाऊ ना जाऊ ना सो मेन कॅनलाचेर येता तुमकां तो आणि शेताचे उदक रिटर्न मारता उदक ऑलमोस्ट एव्हरी हो इयर असतातच असतात कळलं ना बारा महिने शेताचे उदक खेळत असतात सरपंचा किती सोल्युशन दिलं सरपंचा आपण येईल पण जे सी पी हाडून बी आपल्या भाषेन केले पण ते सेम एव्हरी इयर जातात हेच झालं किती सध्या नुकसान तुमकं कर... आमचं नुकसान म्हणजे पासून काय जाऊ ना हा शेतांचे आमच्या वयर पासून उदक पावतात देवाच्या कृपेन अजून वयर ना पण आमचं खाली ते तेका काही स्कॉला वचपत्र असतात

सारखे पहिले सगळे लोट उदक हा शेतात सारखे जाता हे शेताचं लॅवल आणि लँड लेवल ॲक्ट झाला सो शेत किती झालं हा किती म्हटाले शेताचे तरी सायडीच्यान तर खावून आणि एटलिस्ट करून सगळे उदक व आणि हा पण तो डिपान केलेलो पण गेल्या वर्सा केला खबर ना केलोलो पण डीप करू ना जस्ट क्लिनींग ओवर हे येते आनी पूण सुबेज पावस म्हणटकूच यला म्हणतच उदकलं शेताचें मेन हें सगळं लोड वयलो येता आनी शेतान येतो पूण शेताचो लेवल आनी हो लेवल एक जाला जा, ले। सो त्याला लावून तिथे म्हण सोता एटलिस्ट सायडीचो हो लोड करून आनी ते क्लीन करून पाईप